ठिकाणी इंद्राचं अस्त्र जे काही सूर्य होतं, जे काही महाराज अस्त्र प्रताप होता, जी काही कांती महाराज अस्त्र त्याची टवटवीत होती ना, सर्व तेज महाराज अस्त्र त्या ठिकाणी निघून गेलं. इंद्र सुद्धा पश्चाताप करू लागला की माझ्या हातून असणारं ब्रह्म हत्या महाराज अस्त्र झाली, मला अस्त्र त्या ठिकाणी पाप लागलं, असा पश्चाताप असणारा इंद्र त्या ठिकाणी करू लागलेला आहे.
देशीचा गेला पर्जन्य बहुकाळ पडिले अवर्षण, भूतगणासी मिळे न मिळे अन्न, प्राणीगण मरते झाले.
हो महाराज असणारे राजानंच पाप असणारे त्या ठिकाणी केलं, राजाचं पाप प्रजेला असणारे त्या ठिकाणी फेडावं लागतं. मग ब्रह्म हत्या इंद्राच्या हातून असणारे त्या ठिकाणी घडली ना, म्हणून महाराज असणारे त्या ठिकाणी त्या राज्यामधील असताना पाऊस महाराज असताना पडणं बंद असताना त्या ठिकाणी झाला. महाराज नुसता उन्हाचा पारा असताना त्या ठिकाणी पडला, 4 महिने असताना त्या ठिकाणी पाऊस पडत नव्हता. 4-6 महिने वर्षानुवर्ष गेले, लोकांना अन्न महाराज असताना खायला मिळत नव्हतं, पाणी असताना त्या ठिकाणी प्यायला मिळत नव्हतं. असं महाराज असताना इंद्राच्या राज्यामध्ये सर्व महाराज असताना जे काही प्राणी मात्र हा भूत महाराज असताना त्या ठिकाणी झाले आणि सर्व महाराज असताना त्या ठिकाणी चिंता करू लागले, सर्वांना दुःख असणार त्या ठिकाणी होऊ लागलेले.
आम्हाला इंद्रचंद्र पदापासून चौवनिया झाले अतिदीन, सकळही सुरवर मिळून श्री जनार्दन प्रार्थिला.
हो मग महाराज अस्त्र त्या ठिकाणी इंद्राची चंद्राची कळा असताना त्या ठिकाणी गेली म्हणतात. सर्वांना अस्त्र त्या ठिकाणी दुःख महाराज अस्त्र होऊ लागलं. तिन्ही लोकांमध्ये हाकार महाराज अस्त्र त्या ठिकाणी मातला. सर्व विचार करू लागले. मग सर्वांनी विचार करून महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय झालं, आमच्या अस्त्र भगवान श्री हरीला अस्त्र त्या ठिकाणी श्री हरीच्या शरणात शरण महाराज अस्त्र गेले आणि विनवणी असताना त्या ठिकाणी आमच्या श्री हरी विष्णूचे अस्त्र त्या ठिकाणी 33 कोटी देव असणार करू लागले.
देव म्हणती पुरुषोत्तमा, तुझे निवर देव दिले अधमा, परी ब्रह्महत्या लागली न सोडी कर्मा, इंद्रा लागी स्वामिया.
हो तेव्हा सर्व देव महाराज असताना श्री हरीची विनंती असताना करू लागले की भगवंता तुमच्या आज्ञेनच महाराज असताना त्या ठिकाणी वृत्रासुराचा वध असताना कोणी इंद्राने असताना त्या ठिकाणी केला, पण ब्रह्महत्येचं पातक इंद्राला महाराज असताना त्या ठिकाणी लागलं. इंद्राला ब्रह्महत्येचं पातक लागलं म्हणून पाऊस महाराज असताना पडत नाही, पाऊस पडत नाही म्हणून महाराज असताना दुष्काळ पडला, अन्न पाणी असताना या त्रिजगतीवरती महाराज असताना कोणालाही भेटत नाही, सर्व असताना दुःख स्थिती आहे. भगवंता तुम्ही असणारे याच्यावरती उपाय करा, असे 33 कोटी देव असणारे श्री हरीला विनंती महाराज करू लागले.
इंद्र तव निमित्तधारी सृष्टीचा प्रतिपाळ तुझा तूची करी, तूची एक चराचरी त्रिलोक्यासी आधार.
हो त्या ठिकाणी सर्व देव म्हणाले भगवंता नावाला असणारा इंद्र राजा आहे म्हणाले, 33 कोटी देवाचा राजा नावाला आहे, इंद्रानं पाऊस पडला तर पाऊस पडतो असं नुसतं म्हणायला महाराज, पण भगवंता तुमच्या आज्ञेशिवाय असणारे काही हालत नाही. तुम्ही जर म्हणलात पाऊस पडायचा तरच पाऊस पडू शकतो. एरवी असणारं पद जरी इंद्राकडे असलं, कितीही पद इंद्राकडे असले तरी नुसते नावालाच महाराज असणार तुमचीच असणारी त्या ठिकाणी सृष्टी आहे आणि त्या सृष्टीला महाराज असणार त्या ठिकाणी सांभाळण्याचं काम सुद्धा भगवंता तुम्हीच करता. एरवी नुसता इंद्र नावाला आहे भगवंता, मग तुमच्या सृष्टीचं रक्षण तुम्ही असणार त्या ठिकाणी करा, असं महाराज असणार त्या ठिकाणी 33 कोटी देवाचं म्हणणं आमच्या असणाऱ्या श्री हरीला येऊ लागलेलं आहे.
इंद्र ब्रह्महत्येपासून सोडवावा कृपा करून, ऐसे देवांचे ऐकोनी वचन काय करिता झाला विष्णू.
हो, मग महाराज असताना सर्व देवाचं म्हणणं असणार भगवंतानं त्या ठिकाणी ऐकून घेतलं, श्री हरीनं असणार त्या ठिकाणी ऐकून घेतलं की देवांचं म्हणणं होतं की या ब्रह्म हत्येपासून महाराज असणार त्या ठिकाणी कोणाला या इंद्राला मुक्त असणार त्या ठिकाणी करा. मग भगवंताला दया असणार त्या ठिकाणी आली आणि भगवंतानं काय महाराज असणार इंद्राला या ब्रह्म हत्येच्या पातकामधून महाराज असणार मुक्तच करण्यासाठी काय केलं पुढे सांगू लागले.
विष्णू म्हणे देवासी ब्रह्महत्या नासे त्या उपायासी, इंद्रे करावे अश्वमेधासी मज प्रित्यर्थ जाणपा.
हो, मग महाराज असणार त्या ठिकाणी भगवंत सांगू लागले, उपाय सांगू लागले. महाराज असणार पातक जरी असणार त्या ठिकाणी चांगल्या कामासाठी कार्य केलं पण पातक घडलं, पाप असणार इंद्राला लागलं ना, मग त्या पापातून उत्तीर्ण होण्यासाठी इंद्राला असणार त्या ठिकाणी अश्वमेध यज्ञ महाराज असणार त्या ठिकाणी करावा. आणि तो कोणासाठी? माझ्या प्रीत्यर्थ. माझ्या प्रीत्यर्थ अश्वमेध यज्ञ केला की इंद्राचं पातक असणार त्या ठिकाणी निघून जाईल असं भगवंताचं म्हणणं 33 कोटी देवांना असणार त्या ठिकाणी येऊ लागलं.
ही कथा ही कथेची संगती कशी लावली असं कोण सांगू लागलं कोणाला लक्ष तिथं आमच्या विष्णू म्हणे देवासी ब्रह्महत्या नासे त्या उपायासी, इंद्रे करावे अश्वमेधासी मज प्रित्यर्थ जाणपा.
हो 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 हो, महाराज असणार त्या ठिकाणी सांगू लागले. महाराज असणार त्या ठिकाणी कोण 33 कोटी देव असणार त्या ठिकाणी बोलू लागले. ही कथा महाराज असणार मुळामध्ये कशी म्हणू लागले, प्रभू रामचंद्राला असणार त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र भरत आणि शत्रुघ्न लक्ष्मण बंधू यांना असणार बोलू लागले की म्हणले आपल्याकडून असणार त्या ठिकाणी राक्षसांचा असणार अंत झाला, रावण कुंभकर्ण मारले, कुंभकर्ण रावण हा ब्रह्म महाराज असणार ब्राह्मण असणार त्या ठिकाणी होते, ब्राह्मणाची हत्या घडली, ब्रह्म हत्या घडली म्हणून ब्रह्म हत्येचं पातक डोक्यावरती बसलं. आपण काय करू, अश्वमेध यज्ञ महाराज असणार त्या ठिकाणी करू, त्या अश्वमेध यज्ञाच्या योगानं महाराज अस्त्र पातकाचा नाश होईल. मग प्रश्न भरताना केलता की महाराज हा अश्वमेध यज्ञ आधी कोणी केला, कोणाला ब्रह्महत्येचं पातक लागलं, त्यावर ते भगवान प्रभू रामचंद्र भरताला असणार त्या ठिकाणी भरताला लक्ष्मणाला आणि शत्रुघ्न बंधूला असणार त्या ठिकाणी सांगू लागले की एकदा असणार त्या ठिकाणी कालच्या कथेमध्ये कोणाला घडली होती महाराज, त्याचं एक असणार त्या ठिकाणी उदाहरण सांगितलं.
हा, इंद्राची कथा.
आजच्या कथेमध्ये म्हणतात की इंद्राला सुद्धा ब्रह्महत्येचं पातक घडलं होतं, त्यासाठी कोणी इंद्राला सुद्धा महाराज असणार त्या ठिकाणी उपाय सांगितला, ब्रह्महत्येच्या पातकामधून उत्तीर्ण व्हायचा असेल तर अश्वमेध यज्ञ महाराज असणार करायला सांगितला. आणि तीच कथा महाराज असणार त्या ठिकाणी आम्हाला असणार ग्रंथकर्ते सांगतात की म्हणतात की कशा रीतीने यज्ञ करायचा, कसा करायचा, सविस्तर माहिती महाराज असणार सांगू लागले.
मज प्रित्यर्थ करील यज्ञ तरी पावेल निजस्थान, ब्रह्महत्येचे होईल दहन पुण्यवान तिही लोकी.
हो, महाराज असणार त्या ठिकाणी सांगू लागले, श्री हरी विष्णू असणार त्या ठिकाणी बोलू लागले, आमचे राम असणार भरत आणि शत्रुघ्नला सांगू लागले की श्री हरी म्हणतात की माझ्या प्रीत्यर्थ महाराज असणार त्यानं जर अश्वमेध यज्ञ केला, यज्ञामध्ये ब्राह्मण संतुष्ट महाराज असताना केले, दीन दुबळ्याला अन्नदान असताना त्या ठिकाणी केलं ना, मग जे काही पातक घडल ना ते माझ्या कृपेनं महाराज असताना त्याचं ते निघून जाईल. म्हणून महाराज असताना अश्वमेध यज्ञ असताना इंद्रानं करावा असं म्हणणं भगवंताचं श्रीहरीचं येऊ लागलं.
ऐकोनिया विष्णूचे वचन सकळ सुरवर मिळून, जेथे इंद्र होता पण तयावना पातले.
हो, मग सर्व देवांना असताना भगवंतानं श्रीहरीने महाराज असताना जे काही उपाय सांगितला, 33 कोटी देव असताना एका जागेवरती असताना गोळा झाले. सर्वजण असताना ज्या वनामध्ये इंद्र महाराज असताना त्या ठिकाणी दीन झालता, हीन होऊन बसला होता ना, त्या वनामध्ये असताना त्या ठिकाणी गेले, इंद्रापाशी गेले, इंद्राला असताना त्या ठिकाणी बोलू लागले. नवे नवे इंद्रा सगट होम महाराज असताना करण्यासाठी, यज्ञ करण्यासाठी सज्ज महाराज झाले म्हणतात.
देवी शचीपती देखिला कैसा, हीन दीन पिशाच जैसा, इंद्र सावध करुणी सहसा अमरावती ये अनिला.
हो, जेव्हा महाराज असताना हे देव गेले महाराज, 33 कोटी देव जेव्हा असणार इंद्राला आणण्यासाठी गेले ना महाराज, तेव्हा असणार ह्या देवांना इंद्र दिसला कसा? महाराज एखादा असणारा भिकारी महाराज असताना त्या ठिकाणी मुंडकं खाली घालून बसावं, एखादा असणारा हीन गलिच्छ महाराज असताना महिनाभर आंघोळ न केलेला असणारा त्या ठिकाणी मलिच्छ माणूस असावा, किंवा असणारा एखादा महाराज असणारा रोगी असावा, ज्याची कळा महाराज असताना गेली, ज्याच्या असणारे गाल महाराज असताना असे खड्डे पडले, तशी हीन कळा असणारे इंद्राची महाराज असताना त्या ठिकाणी कोणी देवांना असताना पाहिली आणि तसा इंद्र महाराज असताना त्या ठिकाणाहून देवांना असताना आपल्या सोबत घेतला, अमरावतीला असताना त्या ठिकाणी आणला म्हणतात.
आ इंद्रानोनी अमरावतीशी देवी करोनी अश्वमेधाशी, यज्ञ संपविली या समयासी ब्रह्महत्या पुढे उभी.
हो, त्या ठिकाणी असताना काय झालं महाराज, 33 कोटी देवांना असताना त्या ठिकाणी अमरावतीला इंद्र असताना त्या ठिकाणी आणला. इंद्राच्या हातांना अश्वमेध यज्ञ महाराज असताना त्या ठिकाणी केला, आहुती महाराज असताना टाकली, श्रीहरीला संतुष्ट करण्यासाठी महाराज असताना सर्व अश्वमेध यज्ञ केला. सर्व काही कार्य असताना त्या ठिकाणी झालं, होम चालू होता. त्या होमामध्ये आहुती टाकत असताना जी काही ब्रह्महत्या आहे ना महाराज, ती साक्षात येऊन असणारी समोर असताना त्या ठिकाणी उभा राहिली आणि काय महाराज असताना त्या ठिकाणी बोलू लागली.
ब्रह्महत्या म्हणे हो देव देव हो, मज कोठे वस्तीशी नेमिला ठाओ, मी इंद्र सोडून या कोठे राहो, कोण कोण त्या स्थळाप्रती.
हो, मग ती असणारी देवी महाराज असताना त्या ठिकाणी जी काय ब्रह्महत्या होती तिनं असताना हात जोडले, सर्व 33 कोटी देवाला असताना विनंती करू लागली की महाराज तुम्ही असताना मी जी हत्या आहे, माझं जे महाराज असताना अधिष्ठान आहे ते इंद्रापाशी मी असताना सुखुशीने बसले होते महाराज असताना मला इंद्रापाशी जागा होती, आता तुम्ही मला इंद्राच्या वेगळं केलं, मग मला असताना राहण्यासाठी जागा कोणती? जसा कलीनं महाराज असताना प्रश्न केलता ना, तसा प्रश्न महाराज असताना या ब्रह्महत्येनं असताना त्या ठिकाणी केला की महाराज मला इंद्रापाशी जागा आता समाप्त झाली, आता मग मी राहायचं कुठं, तुम्हीच मला असताना त्या ठिकाणी जागा राहण्यासाठी असताना द्या. मग ब्रह्महत्येला जागा महाराज असताना कोणती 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 कुठं कुठं असणार देऊ लागली आम्हाला पुढे महाराज सांगू लागले.
देव म्हणती ब्रह्महत्येशी तुवा व्हावे चतुर्भागेशी. मग विभागिते झाले देव ऋषी ते सर्वही अवधारा.
हो, मग महाराज असताना ते ऋषी देवगण सर्व महाराज असताना त्या ठिकाणी होते ना. ब्रह्महत्येची विनंती महाराज असताना त्या ठिकाणी ऐकल्यानंतर त्या देवानं आणि ऋषीनं महाराज असताना त्या ब्रह्महत्येला सांगितले की तू काय कर, 4 जाग्यावरती विभागणी असताना त्या ठिकाणी कर, तुला असणाऱ्या 4 जागा आम्ही असताना त्या ठिकाणी देऊ. कोणत्या कोणत्या पुढे सांगू लागले.
चतुर्मासी पडे पर्जन्य आ तेने नदी उचंबळे पूर्ण, ते जाण तुझे राहते स्थान दुसरे स्थळ अवधारी.
हो महाराज अस्त्र त्या ठिकाणी लक्षात धरा म्हणले, ब्रह्म हत्येला स्थान पहिलं असताना कुठं दिलं म्हणले, 4 मास पावसाळा असताना 4 महिने पावसाळा असतो. पहिला मिरगाचा पाऊस पडला तेव्हापासून महाराज अस्त्र त्या ठिकाणी आपल्या शेवटच्या पावसापासून जे धोधो धोधो पाऊस पडतो ना महाराज, त्या पाण्यानं असणार वडा नाल्या असणार तुडुंब भरून जातात ना. आपण म्हणतो काय बाबा बाबा काय पाणी आहे, त्या पाण्यामध्ये त्या पाण्याच्या काठाला असताना ब्रह्म हत्येला जागा महाराज असताना पहिली दिली म्हणतात.
तारुण्य यौवने मुसमुसी कांता तेथे त्वा वराहावे दीन त्रय सर्वथा. रजो दर्शनी ब्रह्महत्या दुसरा ठाव हा तुझा.
हो, मग दुसरा महाराज असताना त्या ठिकाणी ठाव दिला म्हणतात महाराज असताना त्या ठिकाणी यौवन म्हणजेच महाराज असताना त्या ठिकाणी काय म्हणतो आपण असताना कुमारत्व आलं महाराज असताना कुमारत्व असणार आलं. यौवन महाराज असताना ज्या वेळेस मनुष्याला असताना त्या ठिकाणी येईल किंवा स्त्रीला असताना त्या ठिकाणी येईल. आणि जे काही महाराज असताना आपण रजस्वलेचे 4 दिवस महाराज असताना त्या ठिकाणी म्हणतो ना, 4 दिवसामध्ये महाराज असताना स्त्रीचं मुख महाराज असताना त्या ठिकाणी पाहू नये म्हणते, त्या ठिकाणी ब्रह्महत्येला असताना त्या ठिकाणी जागा दिली म्हणतात.
तिसरे वस्तीचे स्थान भूमीवरी उखिरडी राहून सर्व काळी सर्व देशी जाण भूमी सोडून नव जावे.
हो, त्या ठिकाणी पुन्हा म्हणले महाराज अस्त्र त्या ठिकाणी पुन्हा कोणतं अस्त्र स्थान दिलं तर महाराज अस्त्र आपण अस्त्र त्या ठिकाणी भूमीवरती असणारा एक घरामधील असणारा केर कचरा गोट्यामधील कचरा घेऊन असताना कुठे टाकतो, उखंड्यावरती महाराज अस्त्र टाकतो ना, त्या उखंड्याच्या जाग्यावरती महाराज एक ब्रह्महत्येला त्या ठिकाणी असताना काय दिलं म्हणतात, जागा असताना त्या ठिकाणी दिली म्हणतात.
चौथी वस्ती पापिष्टाचे ठाई जे का विमुख नामी पाही, नरदेहा येऊनी भुलले विषयी सर्व काळ वस्ती तेथे तुझी.
हो, आणि ब्रह्म हत्येला महाराज असताना चौथी जागा कुठं दिली म्हणून महाराज या नरदेहाला असताना त्या ठिकाणी आले. आणि नरदेह महाराज असताना कोणालाही भेटत नाही महाराज. या ठिकाणी नरदेह जेव्हा पाप आणि पुण्य समान होईल ना तेव्हा असताना नरदेह भेटतो. आणि महाराज कित्येक लोकांना आणखी माहितच नाही नरदेह असणारा हा कसा भेटला महाराज. नाही म्हणलाले महाराज असा सहसा भेटत नाही.
आणि या नरदेहाला उत्तम देह असताना त्या ठिकाणी भेटला. आणि या उत्तम देह असताना भेटून ज्यांना हा देह दिला त्याचंच भजन नाही करायचं, त्यानं सांगितलेले कार्य महाराज असताना करायचं नाही, त्याचं नामस्मरण करायचं नाही, नीतीनं वागायचं नाही, देवाचं नाव घ्यायचं नाही. महाराज अशा ठिकाणी त्या माणसाजवळ असताना त्या ठिकाणी ब्रह्महत्येला चौथी जागा महाराज असताना दिली म्हणतात.
ऐशी ब्रह्महत्या चहू प्रकारी वाटोनिया सुरवरी इंद्रासी करून या राज्याधिकारी अमरावतीसी स्थापिला.
हो, मग अशा रीतीने महाराज ब्रह्महत्येला चार जागा असताना त्या ठिकाणी देवांना ऋषींना असताना त्या ठिकाणी नेमून दिल्या. आणि मग महाराज असताना त्या ठिकाणी पुन्हा राज्य अभिषेक महाराज असताना त्या ठिकाणी इंद्राचा असताना त्या ठिकाणी केला. इंद्राला सुख झालं, सर्वांना असताना त्या ठिकाणी सुख झालं म्हणतात.
आ शैलारी अमरपदी विराजमान राज्य करी सुख संपन्न. पुढे वर्तले ते कथानुसंधान श्रोते जन अवधारा.
हो, मग महाराज असताना इंद्र असताना त्या ठिकाणी आपल्या असताना आसनावरती अधीन झाला, मस्त त्याचं सुरळीत असताना त्या ठिकाणी राज्य चालू होतं, सर्वांना आनंद हे झाला, सर्व झालं, ठीक झालं म्हणून आले महाराज. पण आमचे ग्रंथ करते म्हणतात की महाराज पुढे असणारं गोड कथा आहे, तुम्ही असताना त्या ठिकाणी डोळे झाकू नका म्हणतात. आणि डोळे झाकले तर काही उपयोग नाही महाराज. असणार गोड कथा आहे, पुढे असणार इंद्रपदावरती बसल्यानंतर पुढे कोणती कथा घडली, कोणती कथा प्रभू रामचंद्रानं सांगितली ती असणारे सवस्तर पुढे ऐका म्हणतात.
एका जनार्दना शरण इंद्रासी देऊन इंद्रासन देव झाले स्वानंदे पूर्ण. पुढील चरित्र गोड आहे.
हो, स्वानंद महाराज म्हणजे असणार त्या ठिकाणी आमचे नाथ महाराज असणार ग्रंथ करते कोण महाराज असणार त्या ठिकाणी ग्रंथ करते सांगतात की एका गावबा काका असणार त्या ठिकाणी सांगतात की आपल्या गुरुला शरण जाऊन महाराज असणार त्या ठिकाणी कथा इतर पूर्ण झाली, गोड असणार निरूपण होतं. आणि महाराज पुन्हा सांगू लागले की सर्व देवांना जेव्हा इंद्रपदावरती इंद्राला बसलं तेव्हा स्वानंद घन महाराज असणार त्या ठिकाणी झाले. मग हा स्वानंद घन महाराज असणार त्या ठिकाणी काय, स्वानंद म्हणजे महाराज असणार काय, आपल्याला ज्या देवाचं नाव महाराज असणार घ्यायचं ना, आपण पांडुरंग परमात्माचं नाव असणार त्या ठिकाणी घेतो, एक मूर्ती असणार त्या ठिकाणी म्हणून असं लक्षात धरून त्याचं मनोभावे महाराज असणार त्या ठिकाणी सेवा करतो, भक्ती करतो. अहो त्या देवाला देव न म्हणता माझ्या हृदयामध्ये असणार देव आहे किंवा पुढच्याच्या हृदयामध्ये असणार त्या ठिकाणी देव हे जाणून ज्यानं असणार पुढच्याला जीव घातलं, आपण जेवल्याचं असणार त्याला समाधान लागलं ना, त्याला स्वानंद सुख महाराज असणार म्हणतात. आणि ते स्वानंद सुख असणार त्या ठिकाणी 33 कोटी देवांना असणार त्या ठिकाणी झालं. आणि गुरुवर्याला असणार त्या ठिकाणी शरण जाऊन आमचे गावबा काका म्हणतात की इथं या अध्यायाला असणार त्या ठिकाणी समाप्ती झाली. पुढची असणारी गोड कथा आहे, पुढे असणार ऐका म्हणतात.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे उत्तरकांडे काकार्टिकाया व्रत्रासुरवधो नाम त्रिष.